C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. रेड हाऊस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शंतनुजी कुकडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीची सर्व टीम देखील आलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर हे देखील यावेळी उपस्थित राहिलेले होते. अशा वेळी सर्वच जण या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. नक्की आज त्यांचा हा वाढदिवस कशा पद्धतीने पार पडलेला आहे. तसेच राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर हे देखील आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहे त्यांच्या आज मित्राचा वाढदिवस आहे, नक्की काय शुभेच्छा देतात.
शंतनु कुकडे यांच्या या बावन्नव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल रेड हाऊस फाउंडेशनच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो. शंतनु कुकडे यांनी आपल्या जीवनक्रमामध्ये खऱ्या अर्थाने गरिबाची सेवा करण्याचा संकल्प केलेला आहे आणि गोरगरिबाचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न सातत्याने ते आपल्या जीवनामध्ये करत असतात. पावसाळ्याच्या दिवसामध्ये, उन्हाळ्यामध्ये छत्री असेल, या सगळ्यांचं वाटप करत असताना गरीबाला धान्य देण्याचं काम देखील ते सातत्यानं दर महिन्याला करत असतात. काही जण नुसती संस्था निर्माण करतात, परंतु त्या संस्थेच्या माध्यमातून समाजाला काही देणं लागत नाही अशा भावनेने त्यांचं काम चालू असतं. परंतु शंतनु कुकडे यांना मी मनापासून धन्यवाद देतो की ख्रिश्चन समाजाच्या माध्यमातून हा माणूस सातत्याने एक वेगळी दिशा समाजाच्या जीवनाला देण्याचा प्रयत्न करत असतो. गोरगरीब मुलांना शाळेमध्ये जाण्याकरता त्यांचा प्रयत्न असतो. हजारो विद्यार्थ्यांना वह्या वाटपचा कार्यक्रम ते करत असतात आणि आपण काहीतरी समाजाचं देणं लागतं हा भाव त्यांच्या अंतर्मनामध्ये सातत्याने राहिलेला. अशी माणसं जीवनामध्ये खूप कमी मिळतात आपल्याला, परंतु काम आपल्या अंतर्मनामध्ये असलं तर तो कशा पद्धतीने करू शकतो हे शंतनु कुकड्यांकडनं शिकण्यासारखं हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. नुसते पैसे असून आपल्याकडे चालत नाही, तर देण्याची दानत देखील आपल्या जीवनामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे आणि ही दानत शंतनु कुकड्यांमध्ये निश्चितपणाने आहे, कारण ते माझ्या जवळचे मित्र आहेत, त्यामुळे त्यांना मी जवळ ओळखतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं राष्ट्रवादीचे आपण सगळेजण पदाधिकारी त्यांना शुभेच्छा देण्याकरता आलेले आहोत. मी परमेश्वराच्या चरणी, येशूच्या चरणी याची प्रार्थना करतो की त्यांचा उर्वरित भविष्यकाळ हा उज्ज्वल असावा.
आणि त्यांचा शंभरावा वाढदिवस करण्याची संधी आम्हाला देखील मिळावी ही परमेश्वराला प्रार्थना करतो. खूप चांगला माणूस आहे, मनाने तेवढाच मोकळा आहे, तेवढाच शांत आहे, परंतु कामाची ओढ आहे. गरिबाचं दुःख जवळ बघू शकत नाही. असं वाटतं की मी कधी याला मदत करतोय. आणि अशी माणसं ज्यावेळी जवळ येतात, म्हणजे एखादं फाउंडेशनच्या माध्यमातून एवढं काम ज्यावेळी उभं करतात, तर मला निश्चितपणे आनंद आहे. शंतनुभाई, तुमचं जे काम आहे ना ते समाजाला खऱ्या अर्थाने उपयुक्त आहे.
आता आपल्या सोबत आहे शंतनुजी कुकडेजी, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे आजच्या या कार्यक्रमाविषयी. अ, काय सांगाल सर, आज तुमचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय. राष्ट्रवादीची देखील पूर्ण टीम आली होती, विविध ठिकाणाहून देखील सर्व लोक आलेले होते. अ, काय सांगाल याविषयी की तुम्हाला एवढे एवढ्या लोकांचं प्रेम मिळतंय तुमच्या कामाच्या माध्यमातून, काय सांगाल?
म्हणजे जितके पण अ, उपस्थित लोक होते आज संध्याकाळी, सगळे आमच्या बरोबर उभे राहिले मागच्या दोन वर्ष. आणि अ, हे जे काय आहे त्यांचं स्नेह आणि त्यांचं सपोर्ट आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. आणि अ, पुढं पण आमची आशा आहे की ह्या लोक आमच्या बरोबर उभे राहतील आणि बरंच काय काय करायचं आम्हाला पुढं. आणि निस्वार्थपणा आम्हाला अ, लोकांची सपोर्ट वगैरे अ, आवश्यक आहे. आणि राष्ट्रवादी पार्टी आहे, मुनीरभाई जवळचे खूप म्हणजे आमचे रोजचे कॉन्टॅक्ट्स आहे. आम्ही बसतो, मीटिंग घेतो, बरंच काय काय प्रॉब्लेम आले आणि आम्ही सॉल्व्ह केले. आणि आता हे जे कार्यक्रम आहे, लोक आमचं काम वगैरे ओळखू लागले, आमचं काय हेतू आहे, आमचं काय धोरण आहे. आणि हे सक्सेस मी सगळं माझ्या टीमला, राष्ट्रवादीला हे मी डेडिकेट करतो. ॲक्च्युली जे पुढं आहे, आमची टीम आहे रेड हाऊस फाउंडेशन, दोन वर्ष दिवस रात काम चालू आहे कोकणात, पुण्यात आणि खेडेपाड्यामध्ये, भोर, वेल्हा, मुळशी, मावळ आमचं काम चालू आहे. ब्लँकेटचं वाटप वगैरे, किट्स आम्ही देतो गोरगरिबांना. रेड लाईट एरियामध्ये काम चालू आहे जोरात आणि खूप फोन येतात आम्हाला आणि आम्ही मीटिंग घेतो अधिकारी लोकांच्या बरोबर. आणि म्हणजे इथं बसून पुढं दोन वर्ष आम्हाला खूप काय काय काम करायचं आहे, आम्हाला आराम नाही आहे. आणि आशा आहे की जसं मागच्या दोन वर्षात काम केलं दिवस रात्र, आम्ही पुढं पण पुढच्या दोन वर्षात अवश्य करणार. राष्ट्रवादी पार्टीचे अध्यक्ष दीपक भाऊ मानकर ते खूप चिंतित आहे. आमचे बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले त्यांच्या सहकार्यामुळं आणि एक नवीन उत्साह आलेला आहे आमच्या टीममध्ये रेड हाऊस फाउंडेशन, कारण असे मोठे व्यक्ती आमच्या पाठीशी उभे आहे म्हणून आमची जे काळजी होती, खेडेपाड्यामध्ये जे प्रॉब्लेम्स होते ते हळूहळू कमी व्हायला लागले आणि खूप म्हणजे आता एक आशा आणि एक ईर्ष्या आणि आम्ही पुढं हिमतीने काम करू. मोठे मोठे अधिकारी यायला लागले आमच्या बरोबर सपोर्ट करायला आणि आम्हाला आम्हाला चांगलं काम करायचं आणि पुढं बघू काय होतं, आमच्या हातात नाही, पण देवाचा आशीर्वाद आहे आमच्या टीमवर आणि राष्ट्रवादी. Thank you very much.
तसंच आपल्या सोबत आहेत शंतनुजी कुकडे यांचे एकदम जवळचे मुनीरभाई. हे देखील त्यांच्या सहकार्य नेहमी त्यांनी जे काही कार्य केलं आहे त्यामध्ये नेहमी सहकार्य असतं त्यांचं. आता ते देखील आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहे. आज त्यांच्या आज मित्राचा वाढदिवस आहे, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
मी अशी शुभेच्छा यांना देतोय, सगळे गरिबांसाठी करतोय, हे माझी ग्रीटिंग्ज आहे. आणि लवकरच आम्ही लोक पुणेमध्ये चाळीस टक्के ते पंचेचाळीस लोक जे उपाशी राहतात रात्री, तर आम्ही लवकरच एक किचन चालू करणार आहे. आम्ही रात्री सगळ्यांना जेवण देणार आहे, कोण कोण अडचणमध्ये आहे. आणि आम्ही सगळ्यांना आता पन्नास हजार पुस्तक वाटले. कोण रेड हाऊस फाउंडेशन कुकडे साहेबला फक्त म्हणलं, बाबा आमचे लोक लई गरीब आहे, ते पुस्तक घ्यायला पैसे नाही. त्यांनी म्हटलं ताबडतोब मागवा पुस्तक. आम्ही युनिफॉर्म बी करतोय, लोकांना किट दिली आहे, ब्लँकेट, टावल, एक तो आमची किट अशी आहे, त्याच्यावर टूथपेस्ट आहे, सगळं त्याच्यामध्ये साबण आबून सगळं दिलं आहे आम्ही. आणि लवकरच आम्ही लई मोठा एक असा काम करणार आहे, पुरा पुन्हा हलणार आहे की काय कुकडे साहेबनी केला. आम्हाला एकच करायची, मजबूत रेड हाऊस फाउंडेशन मजबूत आहे, तर आमच्या आजी दादाला आम्ही मजबूत करणार आहे, इतका मजबूत करणार आहे. दादाला काय बी म्हणलो तर दादा रेडी आहे, फोन करताय, दीपक आम्हाला करून देत आहे. माझे हात जोडून विनंती आहे सगळे पुणेकरांना, बाबा जरा गरिबांवर लक्ष टाका. एक असा देवासारखा माणूस आलाय. आम्ही दोन वर्ष कोविडमध्ये काम केले, डेड हाऊसमध्ये काम केले, पूर्ण झोपडपट्टीमध्ये, आणि फ्रेश फूड आम्ही देत होते. असं नाही उष्ट आवश्यक काय नाही, गरम गरम सगळे बाजू दिले. फोन केला, अरे नेहमी म्हणतो मला कुकडे माझं नाव पुढे करू नका, नको नको, आपल्याला देव देतोय आपल्याला. इतका मोठा ख्रिश्चन समाजचा माणूस आहे. अर्धी रात्री ठकठक करा, कोण आजारी आहे, सिरियस आहे की फोन लावतो मुनीरभाई इकडे या आणि तिला जाऊन पैसे देऊन या.
मी देवाला हात जोडून म्हणतो, असे लोक अजून पाहिजे. आणि आमचे शंतनू कुकडे साहेब ज्यांच्या घर घर नाही आहे, इतके पॉश लोकॅलिटीमध्ये घर दिले, ते राहावा मी आहे. त्याचा एकच उद्योग आहे, तुम जिओ और हमारे को जीने दो. Thank you so much.
मनापासून अभिनंदन करू लागतो. मी आणि भाऊ आज सकाळपासून बरोबरच आहे. भाऊंचा जिव्हाळा इतका होता की सगळ्यांना सांगत होते भाऊ की भाऊ खरंच शंतनू कुकडे सर तुमच्यावरती भाऊ इतकं प्रेम करतात की मनापासून तुमच्या प्रेमाला आणि भाऊच्या तुमच्या प्रेमासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून भाऊ स्वागत करा. आयुष्यात आपण अनेक ठिकाणी बघतो, अनेक लोक बघतो, राजकीय बघतो, विविध का समाजातले कामाची लोक बघतो, पण शंतनू भाऊंचा चेहरा आणि त्यांना असलेल्या आमच्या मुनीर भाईंची जोडी, तो जो आहे गोरगरिबांचा चेहरा वाटणारी ही माणसं आहेत. आणि अशा माणसाचं मिलन बघा, भाऊंना बी गोरगरिबांचं जाण आहे, म्हणून आज बघा ही बरोबर जी लाईन आहेत, आमचं सर बी आहे, खूप लोकांना मदत करतात. आणि अशा लोकांच्या या ठिकाणी वाढदिवसाला आपण सगळे आलेलो आहे. मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो शंतनू भाई, आणि तुम जिओ हजारो साल, साल के दिनो पचास हजार.
शंतनू कुकडेजी हे देणारे आहेत ते सर्व समाज घटकातील गोरगरिबांना. तुम्ही विश्वास ठेवणार नाही. बुधवार पेठेमध्ये ज्या महिला आहेत, ज्या अतिरंजित आहेत, त्यांचा याला त्यांचा इन्शुरन्स सुद्धा त्यांनी काढलेला आहे. त्यांना दत्ता दत्ताभाऊ सगळे इथं आहेत, दीपक भाऊ मानकर इथं आहेत, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी इथे आहेत, आपल्या अजितदादा पवार ग्रुपचे आमचे मानकर साहेब हे प्रेसिडेंट आहे पुणे शहराचे, त्यांचा सुद्धा आम्हाला मोठ्या प्रमाणे योगदान मिळत आहे आमच्या कामामध्ये.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, मेरे दिल की ये दुआएं कभी दूर तू न जाए, तेरे बिना क्या जीना वो दिन कभी ना आए, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा वाला, याद करेगी दुनिया, तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना.